हॅलो अँड नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest. इंग्रजी बोलण्याची प्रॅक्टिस करत आहात ना, बोलत आहात ना? बोलायलाच पाहिजे, कारण की बोलल्याशिवाय बोलता येणार नाही. साधं लॉजिक आहे, we know it. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टाइम रिलेटेड संवाद. टाइम रिलेटेड म्हणजे वेळ, काळ याच्या संबंधित क्वेश्चन कसे विचारायचे. I think more than 20 ते 30 क्वेश्चन्स आपण इथे लिहिलेले आहेत मराठी to English आणि ते आपण प्रॅक्टिस करणार आहोत सोबतच. मित्रांनो, ग्रामर, व्होकॅबलरी आपण शिकतो, इम्पॉर्टंट आहे. इव्हन आपल्या चॅनलवरती बरेच व्हिडिओज आहेत ग्रामर, व्होकॅब, ग्रामरशी रिलेटेड, तुम्ही जाऊन पाहू शकता. पण सोबतच मला असं वाटतं की जे आपण डेली कॉन्व्हर्सेशन करत असतो तिथे असणारी जर काही sentences आपल्याला रेडीमेड मिळाली तर, ती आपण सतत बोलली तर, लिहून त्याची प्रॅक्टिस केली तर आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ठेवली तर आपल्याला जेव्हा जशी पाहिजे तेव्हा आपण वापरू शकतो. Yes, I mean it. We should have some good amount of stock or good amount of, काय म्हणू शकतो आपण, एक चांगला साठा, स्टॉक असला पाहिजे आपल्याकडे लिटरली एका चांगल्या सेंटेन्सेसचा, एक्सप्रेशन्सचा, जो की आपण गरजेनुसार वापरू शकू. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मराठी to English आपण जेव्हा हे एक्सप्रेशन शिकतो, प्रॅक्टिस करतो, त्यावेळी वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन करायचं नाही. Yes, it's dangerous, not at all allowed, allowed नाहीये. सो मराठीमध्ये वाक्य ऐकायचं आणि ते इंग्लिशमध्ये कसं बोललं जाईल, ओके, ते ऐकायचं आणि ते आपण ते म्हणायचं, right? So without delay, let's begin. पहिला प्रश्न आहे, किती वाजले? नेहमीचाच प्रश्न आहे, आपण विचारत असतो, किती वाजले? What is the time? What is the time? किंवा what time is it? या पद्धतीने सुद्धा तुम्ही प्रश्न विचारू शकता. What time is it? समोरचा म्हणेल 10 वाजले, it is 10 o'clock. 12 वाजले, it is 12 o'clock. So टाइमसाठी आपण इट हे प्रोनाऊन वापरतो. It is 10 o'clock, it is 5 o'clock, like this. किंवा AM, PM तुम्ही वापरू शकता अकॉर्डिंग टू the time. मला जर किती वाजले होते म्हणायचं असेल तर किती वाजले होते? What time was it? त्यावेळी किती वाजले होते? ते घडलं तेव्हा किती वाजले होते? What time was it? त्यावेळी what happened, sorry, when it happened, what time was it? किती वाजले होते? What time was it? पुढचा प्रश्न आहे, आज तारीख काय आहे? आपण नेहमीच विचारत असतो, आज काय तारीख आहे, आज काय वार आहे, आज तारीख काय आहे? What is the date today? What is the date today? What is the date today? आज वार कोणता आहे? आज कोणता वार आहे? What is the day today? What is the day today? It is Friday today किंवा today is Friday असं म्हणू शकता. Today is 22nd of January किंवा it is 22nd January today. या पद्धतीने तुम्ही या दोन प्रश्नांची उत्तरं सुद्धा देऊ शकता. तुझा किती वाजले होते आपण आता सांगितलं, किती वाजले होते? What time was it?
तुझा वाढदिवस केव्हा आहे किंवा केव्हा असतो? When is your birthday? It's very simple. When is your birthday? तुझा जन्म केव्हा झाला? तुझा जन्म केव्हा झाला? When were you born? When were you born? See, मी दोनदा प्रश्न वाचते. सुरुवातीला I am just going through the word and then I am saying the same sentence in a tone, okay, in a proper voice modulation, because ते खूप महत्वाचं आहे. So when were you born? When are you born नाही, कारण बॉर्न होऊन it's a past tense, right? जन्म झाला आपला, आपण विचारते कधी झाला. So when were you born? So म्हणू शकता I was born on 28 September, I was born on 5th July, I was born in 1980, I was born in 1990. या पद्धतीने तुम्ही you can participate in the conversation, telling the answer. त्याचा जन्म केव्हा झाला? त्याचा, his. When was he born? Sorry, when was he born? तो केव्हा जन्मला किंवा त्याचा जन्म केव्हा झाला? When was he born? तू किती वाजता उठते? What time do you wake up? किंवा तुम्ही when सुद्धा म्हणू शकता. Okay, when do you wake up किंवा what time, किती वाजता. When म्हणजे कधी, कधी उठते किंवा किती वाजता उठते. What time, what time do you wake up किंवा when do you wake up. Get up सुद्धा म्हणू शकता, when do you get up. चला अजून काही वाक्य बघूया. I hope you are practicing with me, you are having fun speaking in English. मजा येते तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलताना आणि तुम्हाला या व्हिडिओची मदत होत असेल, आवडत असेल तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा आणि गरजू आणि इच्छा असणाऱ्या म्हणजे इंग्लिश शिकण्याची इच्छा असणाऱ्या लोकांपर्यंत व्हिडिओ जरूर पोहोचवा. चला कंटिन्यू करूया. सो पुढचा प्रश्न आहे किती वाजता उठला. याच्या पूर्वीचा प्रश्न पाहिला आपण, किती वाजता उठतो. आता उठला म्हणजे did वापरूया, what do यूच्या ऐवजी did वापरूया. So what time did you wake up? What time did you wake up? Woke up नाही म्हणायचं, what time did you wake up? Hey, what time did you wake up? मी 7 वाजता उठलो. I woke up at 7 o'clock. I woke up, उठलो म्हणजे वोकअप, उठते म्हणजे वेकअप. पुढचा प्रश्न, तुझं ग्रॅज्युएशन कधी झालं? हा नेहमीचा प्रश्न. इंजिनिअरिंग कधी झालं, मेडिकल कधी झालं, 12वी कधी झाली, 10वी कधी झाली, कसं विचारायचं? When did you complete your graduation? When did you complete your HSC, SSC तुम्ही चेंज करू शकता. जसं की उत्तर सांगायचं असेल तर I completed my graduation in let's say 2020. I completed करावं लागेल तुम्हाला इकडे my graduation in 2010, 5, 20, whatever. तू शाळेला केव्हा जाते किंवा तू ऑफिसला केव्हा जाते किंवा किती वाजता जाते? When do you go to school? When do you go to office? तुम्हाला जर टाइम म्हणायचं असेल तर किती वाजता, तर what time म्हणू शकता तुम्ही. What time do you go to school? What time do you go to office? तू घरी केव्हा येते? माझी वेलांटी वगैरे चुकली तर माफ करा, कारण की बरेच दिवसांनी इंग्लिश सॉरी मराठीमध्ये लिहिते मी. So sorry for it if I am making any mistakes writing in Marathi.
किंवा इंग्लिश जरी handwriting, please excuse me for that. I am not a teacher, I am a trainer, so लिहिण्याचा फारसा सराव नाही. तू घरी केव्हा येते? When do you come back home? When do you come back home? घरी किती वाजता येते? When do you come back? किती वाजता म्हणायचं तर what time, कधी म्हणायचं तर when वापरा. ट्रेन कधी येते? So what time does the train arrive? Okay, when does the train arrive किंवा what time does the train arrive? किती वाजता सुटते, किती वाजता निघते म्हणायचं असेल तर what time does the train leave? What time does the train leave? लग्न कधी आहे एखाद्याचं म्हणायचं आपल्याला, कधी लग्न आहे? When is the wedding? When is the wedding? When is the marriage नाही. लग्नासाठी आपण म्हणजे लग्नाचा जे समारंभ आहे त्यासाठी आपण वेडिंग हा शब्द वापरतो आणि लग्न म्हणजे मॅरेज, that's a relationship. बरेच लोक म्हणतात, "When is your marriage? When is your marriage?" Marriage is a wrong word here. When you say a celebration, there has to be wedding is the right word. So when is the wedding? तुझं लग्न कधी आहे? When is your wedding? त्याचं कधी आहे? When is his wedding? तिचं कधी आहे? When is her wedding? Okay, like this. तुला अजून किती वेळ हवा आहे? एखाद्या स्टुडंटला एखादा टीचर विचारतोय, अजून पेपर संपण्यासाठी तुला किती वेळ हवा आहे? किती वेळ हवा आहे तुला लिहिण्यासाठी, असाइनमेंट कंप्लीट करण्यासाठी, एखादं प्रोजेक्ट कंप्लीट करण्यासाठी? How much time do you need? किंवा रिक्वायर हा सुद्धा शब्द तुम्ही वापरू शकता. How much time do you need to finish this assignment? How much time do you need to complete this tutorial? Like this. किती वेळ लागेल? Okay? किती वेळ लागेल? बऱ्याचदा आपण एखादी गोष्ट, हा, माझी सायकल रिपेअर करण्यासाठी किती वेळ लागेल, एसी बसवण्यासाठी किती वेळ लागेल किंवा तुला घरी येण्यासाठी किती वेळ लागेल? How much time will it take? How much time will it take? किती वेळ लागेल? How much time will it take? तुला किती वेळ लागेल म्हणायचं असेल तर how much time will you take? How much time will you take? पुढचा प्रश्न आपण नेहमी विचारत असतो, तुझं लग्न केव्हा झालं? When did you get married? When did you get married? किंवा कुठल्या वर्षी म्हणायचं तर in which year? In which year you got married किंवा in which year did you get married? कसं सांगू शकता? I got married in 2014. I got married in 2010, like this. तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली? परत हा खूप मुली मुलींचा, बायका बायकांचा प्रश्न असतो खूप. तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली? How long have you been married? How long have you been married? किंवा इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जातो, how long have you been married? Have you or are you married? So I have been married. याचं उत्तर कसं द्याल? I have been married for 10 years. I have been married for 5 years. I got married in, असं सांगितलंच नाही, I got married in 2010, 5. Okay. तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली? How long have you been married?
Meeting कधी आहे? ओके, किती वाजता मीटिंग आहे? मीटिंग कधी आहे? When is the meeting? Meeting कधी आहे? When is the meeting? किती वाजता? What time is the meeting? What time is the meeting? Right? So like this आपण 18, 18 पण आपण मध्येच पास्ट, प्रेझेंट असे भरपूर, I think almost 20 to 30 आपण क्वेश्चन्स बघितलेले आहेत, प्रॅक्टिस केलेली आहे. I hope तुम्ही हे क्वेश्चन माझ्यासोबत प्रॅक्टिस केली असेल. Maybe if you need, if you require, you can write down these questions, practice in front of mirror with your friends, colleagues. Practice is very important because speaking is very important. Listening and speaking is very, very important to be able to speak English fluently. Video जास्त लांबवत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कॉमेंटमध्ये सांगा की यासारखे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील का? अजून तुम्हाला ग्रामरमधले किंवा इतर कुठले लेसन्स प्रॅक्टिस करायला, शिकायला आवडतील, so that I will take it as a recommendation, so that I will get an idea to make videos. पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.